नमस्कार, गुड I M C. हे आमचं शेत आहे. शेतामध्ये पहाटी लावलेली आहे आणि आम्ही याच्यावरती आपलं I M C कंपनीचा ॲग्रो ग्रोथ बूस्टर आणि स्टिकर फवारलेला आहे आणि प्लांट केअर आणि फ्लावर केअरसुद्धा फवारलेला आहे. तर बघू शकता तुम्ही कशी वाढ झालेली आहे, फुटवे वगैरे किती लागलेले आहेत त्याला,
पात्याची संख्या.
बोंड पण लागलेले आहे. पात्याची साईज पण बघू शकता, खूप मोठी झालेली आहे आणि एकदम हिरवगार असं पीक या या ठिकाणी आलेलं आहे.
उंची किती?
आणि उंची पण तुम्ही बघू शकता,
सहा फूट.
जवळपास माझ्या खांद्या इतकी आलेली आहे. आणि I am सीचे ॲग्रोग्रोथ बूस्टर वापरल्यामुळे जमीन पण भुसभुशीत होण्यास सुरुवात झालेली आहे.
हायड्रोजेल वापरलं होतं ना?
हायड्रोजल वापरल्यामुळे जमीन पण भुसभुशीत होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सर्वांनी I am सीचे प्रोडक्ट वापरायला पाहिजे. रिझल्ट ही एकदम छान आहे. धन्यवाद. Good I M C.